नमस्कार, चला तर मग बनवूयात मकरसंक्रांत स्पेशल रुचकर आणि सिंपल असं जेवण. गॅसवरती मी भात बनवायला ठेवला आहे. दुसऱ्या गॅसवरती वाटण तयार करून घेऊयात. तर मी इथे दोन कांदे चिरून घातलेत आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घातलं आहे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालायचं, दोन चमचे तीळ घालायचे आणि तेही कांद्यासोबत भाजून घ्यायचं. हे आपलं वाटणाचं साहित्य भाजून झालं की एका ताटामध्ये थंड करायला काढून घ्यायचं. वाटण थंड होतं आहे तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊयात. मी इथे टोमॅटो चिरून घेते. तीन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतले, ते चिरून घेते. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की राई घालायची. राई थोडी तडतडली की बारीक चिरलेला कांदा घालायचा. हिंग घालायचं आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा थोडा वेळ परतला की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ आपण घातलं की कांदा अगदी पटकन भाजतो, त्यामुळे मी आधीच मीठ घालते. आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, कढीपत्त्याची एक चमचा पेस्ट घातली आहे, तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. फोडणी चांगली लालसर होत आली की त्याच्यामध्ये चिरलेली टोमॅटो घालून घ्यायची. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, हल्दी पावडर आणि एक चमचा धणे पावडर. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले खमंग असे परतून घ्यायचे. भातसुद्धा बनलेला आहे. भातामध्ये कावीळता फिरवायचा आणि भातावरती झाकण ठेवायचं. फोडणीसुद्धा चांगली परतून घेतले. टोमॅटो अगदी मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या. ओले वाल, वांगा आणि बटाटा.
आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करते. आपल्याला रोजचा प्रश्न असतो की आपल्या जेवणामध्ये आज काय बनवायचं, तर तुम्हाला हे व्हिडिओ बघून नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. भाज्या चांगल्या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या. दोन तीन मिनटं भाज्या चांगल्या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या. त्याच्यानंतर पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर स्लो गॅसवरती सात ते आठ मिनटं तसंच झाकण ठेवून शिजू द्यायच्या. भाजी शिजते तोपर्यंत आपण पालकची चटणी बनवूयात. तर मी इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. त्यानंतर एक चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी घालून ही आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. फ्रायपॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की एक चमचाभर चणा डाळ घालून घ्यायची. त्यानंतर एक चमचाभर उडीद डाळ घालून घ्यायची. डाळी घातल्यानंतर थोडा वेळ परतून घ्यायच्या. अर्धा चमचा राई घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं, थोडं हिंग घालून घ्यायचं, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला फोडणीमध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेली चटणी घालून घ्यायची, तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. एक गड्डी पालक साफ करून स्वच्छ धुवून घेतला आणि तो बारीक बारीक चिरून घ्यायचा आणि ह्या चटणीमध्ये घालून घ्यायचं. पालक घातल्यानंतर आपल्याला काहीच घालायचं नाही. पालक घातल्यानंतर पाच मिनिटात आपली ही पालक चटणी बनून तयार होईल आणि ही पालक चटणी खूपच छान लागते. आपण भाताबरोबर, चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकतो. ह्या पालक चटणीची चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. आता बाजारामध्ये हिरव्या भाज्या जास्त आल्या तर आपण असे वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो आणि ही पालक चटणी तर फारच छान लागते. ही आपली पालक चटणी बनवून तयार झालेली आहे.
आठ ते दहा मिनटं झालेली आहेत. मी भाजीवरचं झाकण काढून घेते आणि मी वाटण वाटून घेतलं आहे. ते वाटण आपल्याला भाजीत घालून घ्यायचं आहे. जेवढी पातळ घट्ट भाजी पाहिजे त्याप्रमाणे वाटण घालायचं आणि पाणीही घालायचं. मी थोडी पातळसर भाजी बनवते, त्याप्रमाणे मी वाटण आणि पाणी घातलेलं आहे. आता एखादी उकळी आली की ही आपली भाजी शिजून तयार होईल. बटाटा आणि वालसुद्धा चांगले शिजलेले आहेत, त्याच्यामुळे वाटण घातल्यानंतर जास्त भाजी शिजवायची काही गरज नाही. एखादी उकळी आली की ही आपली भाजी बनून तयार होईल. तोपर्यंत आपण कढी बनवूयात. मी इथे ताकाची कढी बनवते. कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल गरम झालं की राई घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं, त्यानंतर कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची आणि थोडं हिंग घालून घ्यायचं. आलं लसूण कोथिंबीर मिरची कढीपत्त्याची पेस्ट घालायची अर्धा चमचा आणि हे सर्व फोडणीमध्ये परतून घ्यायचं. हे परतल्यानंतर दोन चमचे बेसन घालायचं. बेसन आपल्याला फोडणीमध्येच घालायचं आहे. दोन चमचे बेसन घातल्यानंतर थोडीशी हळद पावडर घालायची आणि बेसनसुद्धा फोडणीमध्ये दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला बेसन चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनचा कच्चटपणा निघून जाईल. त्यानंतर ताक घालून घ्यायचं. हे मी घरीच बनवलेलं दही आहे, त्याचं ताक बनवून घेतलं, त्याच्यामुळे ते जास्त आंबटही नाही. ताक घातल्यानंतर मिक्स करायचं, म्हणजे बेसनच्या गुठल्या होणार नाहीत. थोडं पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि दोन ते अडीच चमचे मी साखर घातली आहे. त्यानंतर थोडी कसुरी मेथी घालून घेते. कसुरी मेथी घातल्यानंतर कढीला दोन तीन मिनटं छान उकळी येऊ द्यायची. आपली भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर मी कोथिंबीर घालून घेते आणि कढीमध्ये सुद्धा कोथिंबीर घातलेली आहे. ही आपली मस्त ओल्या वालांची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. आपलं बऱ्यापैकी जेवण तयार झालेलं आहे. भात, पालकची चटणी, कढी आणि वालाची भाजी. आता मी बनवणार आहे घावणे. तर मी तांदूळ भिजत घातलेले होते. सकाळी मी तांदूळ भिजत घातलेले होते. तांदूळ आपले छान भिजलेले आहेत. हे आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. तांदळांची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
आज संक्रांत आहे तर संक्रांतीला आमच्या गावी घावणे बनवतात. एरवीसुद्धा घावणे बनवतात, पण संक्रांतीला आवर्जून घावणे बनवतात. आणि हे घावणे चहा किंवा साखरेबरोबर खूपच छान लागतात. मी तांदळाची मस्त बारीक पेस्ट बनवून घेतले आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि हे पीठ अगदी सैलसर पाहिजे. मीठ घालून मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालायचं, कारण घावण्यांचं पीठ हे थोडं पातळ असतं. पातळ घावणे असतील तर ते खूप मऊ राहतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. त्याच्यामुळे हे पीठ अगदी पातळ ठेवायचं. मला हे पीठ अजूनसुद्धा घट्ट वाटतंय तर मी अजून थोडं याच्यामध्ये पाणी घालून घेते. एवढं पातळ पीठ असायला हवं. कावीळ गरम करून घेतले आणि कावीळला तेल लावून घ्यायचं. कावीळ चांगली गरम करून घ्यायची, गॅस स्लो करायचा आणि मग तेल लावून घावणे घालायचे. घावणं घातल्यानंतर त्याच्यावरती दोन मिनटं झाकण ठेवायचं. दोन मिनटानंतर झाकण काढायचं आणि दोन तीन मिनटं अजून तसंच ठेवून शिजू द्यायचं, म्हणजे साईडने ते आपोआप सुटतं. आणि हे घावणे कावीळीला चिपकत पण नाहीत, खूप छान निघतात. गॅस मात्र स्लो ठेवायचा. तुम्ही बघू शकता आपला मस्त असा हा घावणा बनून तयार झालेला आहे. असेच मी सर्व घावणे बनवून घेते. लग्नाआधी आईकडे होतो तेव्हा आई मस्त गरम गरम घावणे बनवून चहाबरोबर खायला द्यायची. कोरा चहा आणि घावणे खूप छान लागायचे, नाहीतर साखरेबरोबर खायचो, खूपच छान लागायचे. पूर्ण जेवण म्हणून तयार झालेलं आहे. तर मी जेवण वाढते. गुळपोळी आणि तिळगुळचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
हे आपलं मस्त मकरसंक्रांत स्पेशल जेवण म्हणून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जेवण नक्की बनवून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि आपल्या जेवणाच्या रोजच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.